खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. हाती कागद घेऊ चला, गोलामध्ये बसू चला, कागदाच्या घड्या घालू चला, कागदाच्या घड्या घालू चला, घड्यांच्या होड्या करून पहा, होड्या पाण्यात सोडू चला, होड्या पाहण्या जाऊ चला. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. टोपीवाला काका होऊ चला, घालून टोप्या मजा करा, घडीवर घडी घालू चला, घडीवर घडी घालू चला, कागदी टोप्या करून पहा, कागदी टोप्या करून पहा. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. आई बाबांना संगे घेऊ, कागदाचे खूप खूप आकार करू, घडीचा पंखा उडणारा मासा करून पाहू, घडीचा पंखा उडणारा मासा करून पाहू, कागदाच्या पावसात नाहून जाऊ, कागदाच्या पावसात नाहून जाऊ. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला, वाटे मला.